सुशीला हे नाव जरी थोडं वेगळं वाटत असलं तरी बनवायला खूप सोपं आहे बरं का. अगदी हाताखालच्या साहित्यात बनवून तयार होतो आणि छान चटपटीत लागतो. तर चला सुरुवात करूयात. आज आपण पटकन बनणारा आणि त्याचबरोबर अगदी चटपटीत असा थोडासा वेगळा असा नाश्त्याचा पदार्थ बनवतोय आणि तो म्हणजे कर्नाटकी सुशीला. सुशीला हा कर्नाटकामध्ये खूप फेमस आहे. आता सुशीला हे नाव जरी थोडं वेगळं असलं तरी सुद्धा बनवायला खूप सोपा आहे. अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये बनवून तयार होतो आणि तुम्ही हा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता. पण जर मधल्या वेळेत भूक लागली तर काहीतरी चटपटीत बनवायचं असेल तर तुम्ही हा सुशीला बनवू शकता. आता आपल्याकडे घरामध्ये मुरमुरे असतात आणि मग आपण काय करतो, फरसाण घालतो, त्यामध्ये कांदा टोमॅटो घालतो, म्हणजे भेळ करतो. आणि आता भेळ तर आपण नेहमीच खातो, तर एकदा हा सुशीला बनवा, खूप छान लागतो. तर आता हा सुशीला बनवायचा कसा, चला बघूयात. तर सुशीला बनवण्यासाठी इथं मी 4 वाट्या मुरमुरे घेतलेले आहेत. तर ही वाटी जी असते आपली आमटीची वाटी, त्या वाटीने बरोबर हे 4 वाट्या मुरमुरे आहेत. तर मुरमुरे म्हणजे भेळीच्या लाह्या, म्हणजे आपण भेळ बनवण्यासाठी जे असे लांब मुरमुरे वापरतो ते आहेत, तुम्ही बघू शकाल. तर आता ह्या मुरमुऱ्यांमध्ये पाणी घालूयात. आता हे मुरमुरे हाताने असे पाण्यामध्ये बुडवून घ्यायचे आणि साधारण 2 ते 3 मिनिटं हे पाण्यामध्ये असेच भिजत ठेवायचे. साधारण 2 ते 3 मिनिटंच आपल्याला हे मुरमुरे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, यापेक्षा जास्त वेळ भिजवायचे नाहीत, नाहीतर मग त्याचा लगदा होतो. तर साधारण 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. तर हे मुरमुरे असे हातावर घेऊयात आणि हलक्या हाताने असे पिळून घेऊयात आणि एका चाळणीवर काढून घेऊयात. तर सगळे मुरमुरे मी चाळणीवर काढून घेतलेले आहेत. तर हे असेच निथळत बाजूला ठेवूयात आणि आपण तोपर्यंत एक फोडणी तयार करून घेऊयात. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर हे तेल गरम झालं की सगळ्यात आधी आपण शेंगदाणे तळून घेऊयात. तर मुठभर शेंगदाणे आहेत हे.
तर शेंगदाण्यावर 2 चिमूट मीठ घालूयात, म्हणजे मग शेंगदाणे आपल्या अळणी लागत नाहीत. आणि हे शेंगदाणे तळून घेऊयात. शेंगदाणे तळून झालेले आहेत तर काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. तर शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता ह्याच उरलेल्या तेलामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे, म्हणजे मग फोडणी खमंग बसते. मोहरी तडतडली की यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत ते घालूयात. मिरची थोडीशी ह्या तेलावर परतून घेऊयात. मिरची परतून घेतली की 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आणि आता कांदा मंद ते मध्यम आचेवर हलक्या गुलाबी रंगावर परतून घेऊयात. कांदा आपण गुलाबी रंगावर परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आणि आता ही कोथिंबीर आणि टोमॅटो कांद्यासोबत साधारण एक 3 ते 4 मिनिटं परतून घेऊयात. टोमॅटो व्यवस्थित परतून घेतलेला आहे. तर आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, मिक्स करून घेऊयात. हळद मिक्स करून घेतली की आता आपण चाळणीवर जे चुरमुरे निथळत ठेवले होते ते घालूयात. आता चवीनुसार मीठ घालूयात आणि मिक्स करून घेऊयात.
तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर ह्याला एक वाफ काढून घेऊयात. तर मंद आचेवर झाकण घालून ह्याला एक वाफ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात आपण तळून घेतलेले शेंगदाणे. त्यानंतर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करूयात आणि हे मिक्स करून घेऊयात. तर तयार झाला सुशीला. तर आता आपण सर्व करूयात. मस्त चटपटीत असा सुशीला बनवून इथं तयार आहे. अहो मग वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा हा सुशीला नक्की बनवा आणि घरामध्ये सगळ्यांना आवडला की नाही ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. चला भेटूयात पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.